मी जे सतत तुम्हाला जे सांगत असतो ना, 125 वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र या प्रांतावरती पर्शियन लोक याला हिंद प्रांत म्हणत. छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा पण काय होती? हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही नव्हती, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही होती. या हिंद प्रांतावरती आमची सत्ता असावी, हा संपूर्ण हिंद प्रांत आमच्या हातामध्ये असावा. बाहेरच्यांनी येऊन आमच्यावरती इथे
सरकार स्थापन नाही करायची. आम्ही कोणी गुलाम नाही आहोत. प्रांतावरतीचा अधिकार कोणाचा असेल तर तो आमचा आहे. 125 वर्ष या मराठेशाहीने जे राज्य केलं, तो महाराष्ट्र हतबल आहे. तो महाराष्ट्र यांच्या समोर हात पसरतोय. आम्ही भिका मागायच्या, आम्हाला न्याय द्या म्हणून. तुम्ही या महाराष्ट्राचे राजे, तुम्ही या महाराष्ट्राचे मालक. बाकीची माणसं बाहेरून आली, ती तुमच्यावरती रुबाब करणार आणि आम्ही हतबलतेने त्यांच्यासमोर बोलणार, अरे नाही नाही भाई साहब ऐसा मत. का स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये. जर अशा प्रकारे माज घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला, ठेचायचा म्हणजे ठेचायचाच.